नमस्कार, तुमच्या आवडत्या चॅनेल Marathi Top 10 मध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वजन कमी करणं हे अनेकांचे ध्येय असतं, पण जिम किंवा महागडे कपडे, डाएट प्रत्येकाला शक्य नसतं. म्हणून आज आपण पाहणार आहोत वजन कमी करण्याचे 5 सोपे, प्रभावी आणि 100% घरगुती उपाय. हे उपाय तुम्ही सहजपणे तुमच्या रोजच्या जीवनात लागू करू शकता. चला तर मग सुरू करूया. पहिला उपाय, कोमट लिंबू पाणी आणि मध. सकाळी उठल्यावर ब्रश केल्यानंतर लगेच एक ग्लास कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचा मध मिसळून प्या. लिंबू पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर काढायला मदत करतं आणि पचनक्रिया सुधारतं. यामुळे तुमचा मेटाबॉलिझम वाढतो आणि वजन कमी करायला वेग मिळतो. हा सर्वात सोपा आणि परिणामकारक उपाय आहे. नंबर 2, भिजवलेले मेथीचे पाणी. मेथीचे दाणे भूक नियंत्रित ठेवण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. रात्री 1 चमचा मेथीचे दाणे 1 ग्लास पाण्यात भिजत ठेवा. सकाळी हे पाणी गाळून घ्या आणि उपाशी पोटी प्या. मेथीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्याने पोट जास्त वेळ भरलेले राहते आणि वारंवार खाण्याची इच्छा कमी होते. नंबर 3, जादुई दालचिनीचा चहा. दालचिनी केवळ मसाल्याचा पदार्थ नाही, तर ती एक उत्तम फॅट बर्नर आहे. दालचिनी रक्त शर्करा नियंत्रणात ठेवते, ज्यामुळे शरीरात चरबी जमा होत नाही. रोज सकाळी किंवा संध्याकाळी चहाऐवजी गरम पाण्यात चिमूटभर दालचिनी पावडर टाकून प्या. याचा स्वादही छान असतो आणि वजनही कमी होतं. नंबर 4, जेवण सावकाश खाणे. हा उपाय तुमच्या सवयींशी संबंधित आहे. जेवण नेहमी सावकाश आणि चावून खा. जेव्हा तुम्ही घाईघाईने खाता तेव्हा मेंदूला पोट भरल्याचा सिग्नल मिळायला उशीर होतो आणि तुम्ही गरजेपेक्षा जास्त खाता. प्रत्येक घास किमान 20 ते 25 वेळा चावून खाल्ल्यास तुम्ही कमी अन्न खाता आणि पचनही सुधारते. आणि शेवटचा पाचवा उपाय, साखरेला ना म्हणा. पांढरी साखर म्हणजेच रिफाईंड शुगर हे वजन वाढण्याचं सर्वात मोठं कारण आहे. चहा, कॉफी, सरबत आणि गोड पदार्थांमधून साखर पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न करा. साखरेऐवजी मध किंवा गूळ वापरा. फक्त 15 दिवस साखर पूर्णपणे बंद करा. तुम्हाला तुमच्या वजनात आणि ऊर्जेच्या पातळीत मोठा फरक जाणवेल. तर हे होते वजन कमी करण्याचे 5 सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय. लक्षात ठेवा, वजन कमी करण्यासाठी सातत्य खूप महत्त्वाचे आहे. हे उपाय नियमितपणे करून पहा आणि सोबतच थोडा व्यायाम करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी माहितीसाठी आपल्या Marathi Top 10 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.